पूर्ण दहशत झालेली आहे. हो.
एक्केचाळीस हजार. हुया, हुया, नव्वद हजार. हुया, हुया, एक्क्याण्णव हजार. हुया.
हो, या काय भाव दिले सांगा थोडं.
थांबा दोन मिनिटं. हे जोडी दिली एक लाख पाच हजारला.
एक एक लाख पाच हजारला ही जोडी दिली.
हो, हे मालक पैसे कॅश.
त्या भाऊ दिली. कुठले भाऊ तुम्ही?
जामनेरचे दादा.
जामनेरचे. नाव सांगा.
हो,
अजिंक्य देशपांडे.
अजिंक्य देशपांडे. भाऊचा व्यवहार कसा वाटला?
राहू दे.
कसा वाटला भाऊचा?
हा व्यवहार एक नंबर आहे दादा, काहीच टेन्शन नाही.
काय भाव दिली?
एक लाख पाच ला दिली.
एक लाख पाचला दिली.
पहिले बी एक जोडी सव्वा लाखाला घेतली होती त्यांनी आपल्याकडून.
सव्वा लाखाला घेतली होती का ही बाजूची?
हो हो. हा, हे कुठे गेले ते मालक?
ही ही काय भाव दिली?
ही जोडी यांचा बैल घेऊन पलटा घेतला, वरून पंचावन्न हजार घेतले आणि यांचे बैल घेतले.
हा, वरतून पंचावन्न हजार घेतले आणि यांचे बैल घेतले, बदला केला.
हो हो,
कसा वाटला भाऊचा व्यवहार भाऊ?
एकदम भारी.
एकदम भारी ना?
त्यामध्ये आणा.
जोडी एकच नंबर भेटली आहे तुम्हाला. हा, मला एकदम क्वालिटी असतो भाऊचं.
हे जोडी यांना दिली.
पुढची.
भूषण भाऊ.
हा, नमस्कार हो.
आम्ही लोणारहून आलो, लोणार, तुमच्या युट्यूब पाहून.
लोणार असं आहे का?
हा,
कसे राहते आपले व्हिडिओ? कसे राह असतात? एक नंबर. काय भावात घेतली जोडी?
दादा लक्ष्मण बोराडे.
जोडी काय भावात घेतली दादा भाऊ?
दादा बोराडे. ही जोडी दिली एक लाख एक हजारला.
एक लाख एक हजारला दिली का?
हो, पैसे बी कॅश दिले त्यांनी.
कॅश दिले का?
बोराडे.
दाताला कशी जोडी?
दाताला चार चार दाते.
चार चार दात आहे का? कसा वाटला भाऊचा व्यवहार?
एक एक नंबर.
एक नंबर. क्वालिटी हा, क्वालिटी भाऊकडे. पहा मित्रांनो,
ए हो इकडे या, बाबाला बोला.
पहा मित्रांनो, या संपूर्ण जोड्या विक्री झालेल्या आहे.
ही एक लाख पंधरा हजारला दिले बाबांनी त्यांना. अ बाबा इकडे या.
बाबा इकडे या.
या बाबांनी त्यांना एक लाख पंधरा हजारला दिले कन्नडवाल्याला.
बाबाला एक लाख पंधरा हजारला जोडी दिलेली आहे. बाबा कोण गावचे आपण?
औरंगाबाद. औरंगाबाद.
औरंगाबाद संभाजीनगरचे आहे का?
हा
अं, काय भावात घेतली जोडी?
हा, एक लाख पंधरा हजार
जोडी काय भावात घेतली आपण? एक लाख पंधरा हजारला घेतली. कसा वाटला दादा भाऊचा व्यवहार कसा आहे?
दादा भाऊजी चांगलं आहे ना, पाच हजार शिल्लक घेतले त्या.
चांगला आहे ना? क्लिअर असं आहे का?
एक पंचवीस ला घ्यावा लागत होती, फक्त एक पंधराला तुम्हाला फक्त युट्यूब मार्फत आले म्हणून दिली.
<laughs>
हा,
दाताला कशी जोडी? पूर्ण झालेली. पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मापात जोडी, एक लाख पंधरा हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. बघू शकता जोडी पहा. हा, बाबांनी एक लाख पंधराला घेतली. एक लाख पंधराला बाबांनी घेतली.
हा, माझं नाव दे, माझं नाव माहिती त्यांना.
हा,
दादा बोराडे कडून घेतले आज सांगा.
ठीक आहे, या हो.
बघू शकता, अशा प्रकारच्या जोड्या जर आपल्याला खरेदी करायच्या असेल, एकदम क्वालिटीच्या खिल्लार जोड्या, दादा बोराडे यांना संपर्क करा मित्रांनो. अशा मोठ्या मापाच्या क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला मिळून जातील.
ओढ बैल पुढे ओढ रे.
दादा भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
नाव दादा बोराडे, ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बावीस ऐंशी.
हा, आता किती बैल दिले आज?
आता बारा बैल विकले आपण.
बारा बैल विकले.
हो, आता हे दोन राहिले, हे दोन राहिले, चार.
आता किती राहिले? हा, यांचं काय किंमत सांगताय?
यांचे सांगायचे एक लाख पंचवीस आहे, पण व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल कमी जास्त, कमी जास्त होऊन जाईल.
यावरात बसले हो, होऊन जाईल कमी जास्त. एक लाख पंचवीस सांगायला.
ही जोडी पलटा आली.
पलटा आली का?
हो, पलटा आली.
त्यांच्याकडून घेतले आत्ता तुम्ही?
नाही नाही, दुसऱ्याकडून घेतले.
नाही, दुसऱ्याकडून.
एक जोडी गेली गाडीत ती.
हे पहा.
हा, त्यांच्याकडून घेतले, वरून पंचवीस हजार घेतले जोडी घेतली.
हा हा, वरून पंचवीस हजार दिले त्यांनी वर.
हा, आपल्याला दिले.
हो. आता ही शिकाडाची जोडी,
हा, आणि हा
तिचं काय सांगताय?
हे जोडीचे फक्त एक लाख अकरा हजार सांगायचे, व्यवहारात बसल्यावर नव्वद पंच्याण्णव हजारला देऊन टाकू.
हा, असं आहे का?
हो,
बघू शकता, भाऊला संपर्क करा मित्रांनो. अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करा मित्रांनो. पुढच्या हप्त्याला कसा माल राहील?
असाच माल राहील दर हप्त्याला.
हो का?
हो,
बाजार घ्यायला आहे का शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला घ्यायला आता व्यापाऱ्यांना थोडा कमी, पण आपले माल क्वालिटीचा होता, आपल्याला भेटला दाम व्यवस्थित भेटला, मग माल नाही भेटणार मग.
हो का? पाणी पाऊस पडल्यावर आठ पंधरा दिवसांनी कसे राहील रेट? असं आहे का?
हो हो, पण क्वालिटीच्या मालला पैसेच द्यावा लागू राहिले.
घ्यायला आहे सध्या वेळ एकदम दहा पाच हजार. हा, दहा पाच हजारांनी घ्यायला आहे बाजार.
हा,
भाऊला संपर्क करा मित्रांनो, जोड्या खरेदी करा. धन्यवाद.
मागून काढून घेऊ.
हा,
हा, असं करतो मागून.
बघू शकता, अशा प्रकारच्या क्वालिटीच्या जोड्या भाऊकडे दावणीला असतात. त्यांना कॉल करा, स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेला आहे दादा भाऊचा. आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.
ते अनिल भाऊचे बैल होते.
हा, अनिल भाऊचे का?
हा, आपले बैल होते भाऊ.
हा, या भाऊचे बैल होते.
अनिल भाऊचे बैल होते का?
हा, या बाबांनी त्यांना दिले.
हा का?
हा,
ओ बाबा, काय का कोण गावचे आपण?
सांग ना बाबा, नाव सांग.
नाव सांगा.
चांगदेव नामदेव एरंडे, राहणार दसकुली, तालुका वैजापूर.
लु तालुका वैजापूर. गाव कोणतं आपलं?
दसकुली.
दसकुली. तर भाऊ कोण जोडी घेतली? काय भावात घेतली? काय दिली?
सत्याहत्तर मध्ये.
सत्याहत्तर हजार.
सत्याहत्तर हजारला देऊन टाकली फक्त.
असं आहे का?
हा, एकच जोडी राहिली होती भाऊची, आपल्या जोड्या विकल्या होत्या तर देऊन टाकली बाबाला बी हिशोबात.
सत्याहत्तर हजार रुपयाला देऊन टाकली का?
हो,
दाताला कशी वासर?
चार चार राहते तुझी.
चार चार जाते का?
हो,
कसा वाटला भाऊचा व्यवहार? कसा आहे?
चांगला आहे ना व्यवहार चांगला आहे.
चांगला आहे ना? बघू शकता,
काही जास्त तानाचं काम नाही, गरीब माणसं दिसले ते.
गरीब माणसाला देऊन टाकल्या.
हा बस.
भाडं तीन हजार सोडून दिले, ऐंशी ला घरी जाऊन परतीन त्यांना.
हं, हं.
हा,
भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
नाही तर आपला एक बैल मागत होते पन्नास ला.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस अकरा एकतीस तीस.
हा, नाव?
अनिल गवळी.
अनिल गवळी.
काका ते वय.
या बाबा.
एकदम मोठी जोडी,
एकदम मोठी टॉपची जोडी आहे.
टॉपची जोडी बाजारातली. काय लावली किंमत?
सांगायला एक एक्कावन्न.
एक लाख एक्कावन्न.
हो.
आपली घरची जोडी आहे.
हा.
एक लाख एक्कावन्न हजार रुपये किंमत आहे.
मार्केटात बैल नाही.
पहा मित्रांनो जोडी,
डायरेक्ट एक शिकाय, डायरेक्ट रामश्याम.
पहा मित्रांनो जोडी, एकदम मोठी जोडी आहे.
ताकदा पाहिजे का बैला? आजची सारखे बैल आहे.
काय मागणी आली का?
मागताय एक दहाला, एक अकराला,
किती? एक दहाला मागताय. शेवट कितीपर्यंत द्यायची?
दीड सांगितले ना.
दीड सांगितलं.
हो का? लय किंमत झाली हो. मग
बैल बी पाहा ना,
गरीब आहे ना
बैल मोठे हा,
पुऱ्या मार्केटात बैल नाही ना,
बैल, आपल्याला पाहून थोडी ब- पुऱ्या मार्केटात नाही बैल.
एकदम मोठे.
नीट पाहा ना तुम्ही. सर्व
बघू शकता मित्रांनो,
मग
पाचची गॅरंटी ना बैलांची.
एकदम मोठ्या मापात जोडी आहे, क्वालिटी आहे.
पुरे गॅरंटी ना, डायरेक्ट क्वालिटी आहे सगळं काही. बैल गरीब आहे अजून, एवढे मोठे ताकददार आहे
हा
शिक्का आहे
पण गरीब आहे ना बैल.
हा
बैल माग पुढं सारखे किती.
टायरला हाकला का हो?
हो.
टायरला हाकला सारखी जोडी.
टायरले नाही, शेतीला आहे ना, टायरचे नाही शेतीचे.
हा हो का? बघू शकता एकदम भल्या मोठ्या मापात जोडी आहे.
किती बिरे चालते? थांबा थांबा, ते मात्र कच्चा आहे तिकडे मात्र. हम्म.
कुठून खरेदी केली? कुठली खरेदी हो ही? खरेदी कुठली?
इथली खातगाव.
हो का? हातगाव. बघू शकता, भाऊला संपर्क करा. एकदम मोठ्या मापात जोडी आहे, टिकाऊ जोडी आहे, एकदम मोठ्या मापाची. बघू शकता, बाजारात अशी जोडी नाही आहे. बघू शकता.
शांत बैल आहे, कुठे आकला.
आमचा बी घेऊ मिठ वाट.
हा तुम्ही यांना फेमस करा. आपण सोमनाथ राजपूत यांच्या दावणी आलेलो आहे मित्रांनो. सोमनाथ भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला.
अं, किती जोड्या आणल्या होत्या आज?
जोड्या माझ्याजवळ अकरा बैल होते.
अकरा बैल होते का?
हो.
तर अं, दिले का काही?
पाच दिले, पाच.
पाच जोड्या दिल्या का? पाच पाच बैल दिले.
हो, नाही, चार दो- दोन जोड्या दिल्या, एक सिंगल दिला.
हो, म्हणजे पाच असे बैल दिले तुम्ही.
हो.
आजचा बाजार कसा आहे?
बाजार बरा आहे, माल पाहून सर.
घ्यायला आहे सध्या, पाणी पडल्यावर रेट वाढतील.
हो. आणि रेट वाढले.
आता किती जोड्या आहे?
आता तीन सहा बैल, तीन जोड्या.
सहा बैल आहे का? समोरची जोडीचे काय सांगताय?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हो.
अं, एकदम मोठ्या मापात जोडी हा. दाताला कशी?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे का? होय, काय होईल त्यांची शेवट द्या घ्यायची?
होईल ना मागं कमी अधिक व्यवहारामध्ये बसल्या.
व्यवहारामध्ये बसले हो, करून टाकू कमी जास्त. पुढच्या जोडीची
तिची बी एक लाख रुपये, चार सहा आहे.
चार सहा आहे का? एक लाख रुपये किंमत आहे. यांचे फायनल काय होतील?
अं, म्हणजे नव्वद पंच्याण्णव हजार.
नव्वद पंच्याण्णव पर्यंत. दाताला चार सहा.
चार सहा.
ही जोडी
ही ही बी आवारीवर दोघं.
हवारी होय दोघं. अं, एकदम कामाला कुठं हाकता काय?
कामाला कुठे लागला त्यांना ट्रॅक्टर एक छोटं ते.
हा, काय होईल यांचे फायनल?
त्यांचे सांगायचे नव्वद हजार.
सांगायचे नव्वद आहे. द्या घ्यायचं करून टाकू व्यवहारात बसल्या.
हो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर संपूर्ण पत्ता सांगा.
सोमनाथ राजपूत, अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न बेचाळीस नव्वद.
हा हा चाळीसगाव व्यापारी. हा, बघू शकता, यांना संपर्क करा. अशा प्रकारच्या जोड्या त्यांच्याकडे मिळतात.
ऐंशीला मागितले, एक्क्याण्णव सांगितले, पण आपल्याला एक्क्याण्णव कोणी देत नाही.
बरोबर. देत नाही. बरोबर आहे.
बरं घ्यायचे का?
देव देव मारो मारो था मारो तुम मन बोला ऐसा बस.
नाही,
इसको तुम बस सर बाढ़ूंगा आप.
दोन कमी नव्वदला.
ये भी बाढ़ूंगा आप.
अरे बछड़ी देखो, क्वालिटी देखो ना, क्वालिटी क्वालिटी देखो, फिर बोलो ना. हा,
बोला घेऊ मग.
पुढे अकल, पुढे अकल, पुढे अकल.